प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 15 डिसेंबरच्या महा एपिसोड भाग 2मध्ये आपण पाहणार आहोत. कोमलने सगळ्यांसाठी शिरा केलेला असतो, सगळेजण शिऱ्याची तारीफ करत असतात आणि आता इंदिरा सांगत असते, काय ग कोमल, इतका सुंदर शिरा बनवायला शिकलीस तरी कुठून? एकदम सुंदर शिरा बनवला आहेस. एक त्यावरती आता इकडे कोमल सांगायला लागते, सावनी तुम्ही पण शिरा खाऊन घ्या बरं. सावनी म्हणते, मी जरा कपडे वाळत घालून येते. तोपर्यंत इकडे आता मुक्ताला सावनीवरती डाऊट झालेला असतो आणि तो डाऊट पूर्णपणे आता खरा ठरलेला असतो. ज्या वेळेला कोमलने सांगितलेलं असतं की तिने सावनीच्या सांगण्यावरून शिऱ्यामध्ये बेदाणे नाही टाकलेत आणि ऑलरेडी मुक्ता ऐकून आलेली असते तिकडून की अभिषेकला बेदाणे आवडत नाहीत. मग मुक्ता आता प्लॅन करते, काहीही झालं तरी सावनी आणि अभिषेक यांचं कनेक्शन मी शोधून काढणार आणि त्यासाठी मला काहीही करायला लागलं तरी चालेल. अभिषेकपर्यंत पोचणं कठीण असलं तरी सावनीपर्यंत पोचणं हे काही कठीण नाही आहे. सावनीपर्यंत मी नक्कीच पोहोचू शकते असा विचार करत आता मुक्ता इकडे मिहीर आणि त्याचबरोबर लकी यांना बोलावून घेते आणि फ्लॅशबॅकमध्ये जात मुक्ता आता प्रत्येक घटना ही व्यवस्थितपणे आठवायला लागते. पहिल्या घटनेमध्ये ज्या वेळेला मॅरेज सर्टिफिकेट घेऊन येणारा जो असतो मिहीर, त्या मिहीरला इकडे आता सावनीनेच ते पाणी साबणाचं करून ठेवलेलं असतं आणि त्या साबणाच्या पाण्यामध्ये पाडलेलं असतं. पाडून त्याला तिकडे आपटून तिने ते सर्टिफिकेट ओलं केलेलं असतं. दुसऱ्या ह्याच्यामध्ये, दुसऱ्या घटनेमध्ये सिक्युरिटी गार्डकडून ती चावी घेऊन तिने या सगळ्यामध्ये CCTV फुटेजचा फॉर्मॅट मारलेला असतो. एक एक करत मुक्ता आता सगळ्या घटनांची आपल्या डोक्यामध्ये लिंक लावते आणि आता ती या सगळ्यामध्ये विचार. इकडे तोपर्यंत हर्षच्या डोक्यामध्ये घाणेरडा प्लॅन चालू असतो. हर्ष इकडे आता विचार करतो की या मिहिकाने माझ्या डोक्यामध्ये ना आता खूप ताप टाकलेला आहे. या मिहिकाचं काहीतरी करायलाच पाहिजे. ही मिहिका मला दिवसेंदिवस डोईजड होत चाललेली आहे. काय करू हिचं, कसं करू? या बाळाला संपवल्याशिवाय मला चैन पडणार नाही. जगासमोर मी या मुलीसोबत लग्न केलंय, पण ही मात्र कोणाच्या तरी दुसऱ्याच माणसाच्या बाळाची आई होणार हे मी सहन नाही करू शकत. हे बाळ मी पाहू शकत नाही माझ्यासमोर. या बाळाला मला संपवायलाच पाहिजे. या कारणासाठी त्याने आता जमिनीवरती सगळीकडे साबणाचं पाणी करून ठेवलेलं असतं, जेणेकरून मिहिका येईल, ती पडेल आणि त्याचा हेतू साध्य होईल. हे सगळं करत असताना तो आता स्वतःच्याच मनाशी खूप खुश होत असतो. या मिहिकाला हिचा आगाऊपणा आता अगोचरपणा मी सहन करणार नाही. अख्ख्या जगासमोर जी मला आता कमीपणा देते, सगळ्यांसमोर वाटेल ते बोलते आणि सगळ्यांसमोर हिने आता जो माझा अपमान केलेला आहे त्या अपमानाचा बदला काहीही झालं तरीसुद्धा आता मला घ्यायलाच पाहिजे, असा विचार करत आता इकडे त्याने सगळीकडे साबणाचं पाणी टाकून ठेवलेलं असतं आणि तो मिहिकाच्या येण्याची वाट पाहत असतो. कधी एकदा मिहिका येते आणि कधी एकदा मी तिला या सगळ्यामध्ये पाण्यामध्ये पाडतो, असं पूर्णपणे त्याचं प्लॅनिंग झालेलं असतं. तोपर्यंत मिहिका येण्याची वेळ होते. मिहिका येते सुद्धा. मिहिका आल्यावरती मग मात्र इकडे आता मिहिकाच्या या सगळ्यामध्ये तिचं पाऊल त्या साबणाच्या पाण्यावरती पडणार सुद्धा असतं आणि त्याच वेळेला चमत्कार घडावा तशी मुक्ताचा तिला कॉल येतो. ती त्या साबणावरती पाय ठेव आणि मुक्ताने देवासारखं मिहिकाला वाचवलेलं असतं. या सगळ्यामध्ये मिहिकाला आश्चर्य वाटतं की मुक्ताताईचा फोन कसा काय आला आणि ती आता जो पाय साबणावरती पडणार असतो तो पाय ती आता या सगळ्यामध्ये मागे घेते. मागे घेतल्यावर आणि आता इकडे पाय पाण्यावर पडण्यापासून मिहिका वाचलेली असते. पण मिहिकाला या गोष्टीचा जास्त आनंद होतो की मुक्ताताईने मला कॉल केला आणि ताबडतोब ती आता कॉल उचलते आणि तोच पाऊल मागे घेऊन ती येते. आणि मुक्ताचं असं झालेलं असतं की योगायोगात तिचा हा कॉल लागलेला असतो. ती मिहीरला कॉल लावण्यासाठी आलेली असते, पण डायल नंबरमध्ये मिहीरच्या खाली मिहिका असं तिच्या फोन रेकॉर्डमध्ये नंबर सेव्ह असल्यामुळे मिहीरच्या ऐवजी मिहिका हे डायल केलं जातं आणि मिहिकाला कॉल लागलेला असतो. पण मिहिका चुकून लागलेल्या कॉलमुळे इतकी खुश होते आणि मिहिका म्हणायला लागते, मुक्ताताई तुला आज माझी आठवण आली? अगं मला किती दिवस तुझी आठवण येते तुला माहिती आहे का? या सगळ्यामध्ये तुला मी खूप मिस करत होते. शेवटी तुला कळलं ना की मला तुझी किती आठवण येत होती ते, आणि तुलासुद्धा माझी आठवण येते हे मला कळलं. पण इतका उशीर का गं लावलास ताई तू मला फोन करायला? असं म्हणत असतानाच आता इकडे मुक्ता शांत बसते. मिहिका म्हणते सॉरी सॉरी हं, म्हणजे तू फोन लावलास आणि मी वेड्यासारखं काहीतरी बडबडत बसले, खरंच मी चुकले हं. यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता म्हणायला लागते, विचार करायला लागते की नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा मला हिला या सगळ्यामध्ये खोट्या होप्स द्यायला नको आहेत. ही माझ्यावरती अपेक्षा ठेवून आहे की या सगळ्यामध्ये मी तिला मुद्दाम फोन केला आणि तिच्याशी बोलती आहे, पण तसं नाही आहे. तिला मला समजवायला पाहिजे की या सगळ्यामध्ये मी तुला फोन केलेला आहे तो चुकून लागलाय. मग मुक्ता विचार करते काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये हिला आता खरं सांगायला पाहिजे. मग मुक्ता म्हणते ऐक ना मिहू, कशी आहे तुझी तब्येत? यावरती मिहिका म्हणते हो ताई मी बरी आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मिहिकाला मुक्ता सांगायला लागते, खरं सांगू का मिहू, तर या सगळ्यामध्ये मी फोन केला होता तो मिहीरला फोन करत होते, पण माझ्या नंबरच्या ह्याच्यामध्ये तो फोन आहे ना तो फोन लागला तुला, चुकून तो नंबर डायल झाला होता आणि या कारणासाठी तुला फोन लागला गेला असं म्हटल्यावरती आता इकडे मिहिका उदास होते. बरोबर आहे, तू मला का कॉल करशील? शेवटी आता तू मला कॉल करून का बरं फोन करशील? यावरती आता इकडे मुक्ता म्हणायला लागते, नाही ग बाळा, तसं काही नाही आहे. यावरती मिहिका म्हणते, ठीक आहे, मीचच उगाच खोट्या होप्स धरल्या. पण या सगळ्यात एक गोष्ट चांगली घडलेली असते, ती म्हणजे मुक्ताने या सगळ्यामध्ये मिहिका आणि तिच्या बाळाला एका फोन कॉलमुळे वाचवलेलं असतं. आणि मुक्ता फोन ठेवते. फोन ठेवल्यावरती आता मुक्ता विचार करते, अरे देवा, कसं काय हे अचानक घडलं? याआधी माझ्याकडून या गोष्टी अशा अचानक कधीच घडल्या नव्हत्या, मग या वेळेला ही गोष्ट कशी काय घडली? ही गोष्ट घडून आता मात्र मी खूप मोठी चूक केली का? पण तिला माहीत नसतं ही गोष्ट करून तिने चूक नाही तर ही गोष्ट करून तिने तिचा जीवच वाचवलेला असतो. मी आता मुक्ता गप्पच बस. आता इकडे फोन ठेवल्यावरती हर्ष बघतो की मिहिका तर इकडे यायला निघाली होती, इकडे यायला निघाली होती, मग ती राहिली तरी कुठे? असा विचार करत आता हर्ष मिहिका कुठे राहिली, मिहिका कुठे राहिली म्हणून पाहायला तिकडे जातो आणि बघतो तर काय, मिहिका दिसत नाही, पण त्यानेच टाकलेल्या पाण्यावरून त्याचा पाय घसरतो आणि तो मात्र तोंडावरती चांगलाच आपटतो. तोंड आपटतं, लागतं, कोना फुटतो आणि तो आता उठतो. ही मिहिका दरवेळेला कशी वाचते, दरवेळेला काही झालं की ही आपली वाचली आणि मला तोंडावरती आपटते. आज हिला वाचवायला कोण आलं? त्याला माहीत नसतं आज तिला वाचवायला साक्षात तिची बहीण आलेली असते मुक्ता. आणि मुक्तामुळे आज मात्र इकडे मिहिकाचा जीव वाचलेला असतो आणि बाळाचा पण जीव वाचलेला असतो. तोपर्यंत आता इकडे सोनार आलेला असतो. सोनारांनी कोळी कुटुंबासाठी दागिने आणलेले असतात आणि इंद्रा ते दागिने पाहत असते. इंद्रा दागिने पाहता पाहता बोलत असते. दागिने पाहता इंद्रा बोलते, हे काय, हे असले दागिने, एवढूशे दागिने? नाही नाही, हे असले हलके दागिने आम्हाला नाही पाहिजेत. कोळ्यांची शान असलेले आम्हाला दागिने आता पाहिजे. दागिने म्हणजे कोळ्यांची आन बान आणि शान आहे. यावर तो म्हणतो, अहो असं काय करताय ताई, 9 तोळ्याचा हार आहे. त्यावरती इंद्रा म्हणते, 9 तोळ्याचा? नाही नाही, 9 तोळ्याचा हार नको मला, आता चांगला घसघशीत 15 तोळ्याचा हार पाहिजे. हा 9 तोळ्याचा हार घेऊन मी काय करू? हे बघा, आम्हाला कोळ्यांच्या लग्नामध्ये लोक आमच्या लग्नामध्ये दागिने कवरे घातले ते बघतात, त्यामुळे तुम्ही आम्हाला घसघशीत दागिने दाखवा. यावरती स्वाती म्हणते, मम्मी तुझं काय चाललंय ग, मला घसघशीत नको, मला जरा छानपैकी नवीन फॅशनचे दागिने पाहिजे, तुम्ही दाखवा हो. मी नवरी मुलीची मोठी बहीण आहे, माझ्यासाठी योग्य असे दागिने तुम्ही दाखवा. असं म्हणत स्वाती दागिने बघायला लागते आणि इंद्रा म्हणते, हे बघा, 15 तोळ्याचा एक हार बनवा आणि तो माझ्या कोमलसाठी. कोमल म्हणते, मम्मी मला नको हा 15 तोळ्याचा हा हार, इतका जड हार घालून मी काय करू, मला नाही असं आवडत, मला हे 15 तोळ्याचे हार अजिबात आवडत नाही, मला नाजूक डिझाईनचे हार पाहिजेत.
त्यावरती आता इकडे इंद्रा म्हणते, ठीक आहे, तुला मुलगा पसंत आहे ना, तर तुला दागिने पण पसंतीनेच घे, नको घेऊस 15 तोळ्याचा हार. तोपर्यंत मुक्ता आता येते आणि मुक्ताने मिहीरला कॉल करून बोलवलेलं असतं आणि तिला लकीसोबत सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आता बोलायची असते. ज्या वेळेला तिला लकीसोबत गोष्ट बोलायची असते त्यावेळेला इकडे आता ती लकीची वाट पाहत असते आणि मिहीरची पण वाट पाहत असते. पण इकडे तोपर्यंत तिला इंद्रा आवाज देते. इंद्रा आवाज देते, ए मुक्ता इकडे ये, मुक्ता इकडे ये म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, मम्मी अहो जरा थांबा ना, माझं जरा महत्त्वाचं काम आहे. त्यावरती इंद्रा म्हणते, काय ग तुझं कसलं महत्त्वाचं काम आलंय? इकडे दागिनेवाला आलाय, तुला दागिने नाही का घ्यायचे? ये लवकर, अगं तुझ्या नंदेचं लग्न आहे ना, ये लवकर दागिने बघायला. असं म्हणत इंद्रा आता मुक्ताला दागिने बघायला बसवते आणि मुक्ता म्हणते, मम्मी तुमच्या पसंतीने एखादा नाजूक हार घ्या ना. यावरती इंद्रा म्हणते, नाही हा, यावेळेला तुझं काय मी ऐकायचो नाही, नाजूक बिजूक काही नाही, घसघशीत हार घे, लोक मना हसतील ना. म्हणजे आता नवरी मुलगी, नवऱ्या मुलीची आईस, नवऱ्या मुलीची भणीस, सगळ्यांनी एवढे हार घातले आणि वहिनीला नाजूक हार घातला, लोक मला हसतील ते काय नाही, तू घसघशीत हार घे. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, नको मम्मी ऐका. यावरती मग आता इकडे स्वाती म्हणते, मम्मी तू तिच्यावरती जबरदस्ती का गं करतेस, तिला ज्या पद्धतीचा हार हवा आहे त्या पद्धतीचा हार घेऊ दे. असं म्हटल्यावरती इंदिरा म्हणते, घे, तुमच्या सगळ्यांच्या पसंतीचे घे, पण तुम्हाला एक गोष्ट सांगेन, जर का कोळी कुटुंबाच्या लग्नामध्ये आपण चांगले दागिने नाही घातले तर आपली लोकं आपल्याला हसतील आणि मिनी हे काय सहन नाही करणार. असं म्हणत इंद्राची दागिन्यांची खरेदी चालू असते आणि तोपर्यंत तिकडे आता मिहीर सुद्धा येतो. मुक्ता सांगत असते, ठीक आहे मम्मी, माझा हार सिलेक्ट झाला. मुक्ताने एक मापी हार सिलेक्ट करून टाकलेला असतो. तोपर्यंत तिकडे आता सावनी पण येते. सावनी हे सगळे दागिने पाहते. सावनी दागिने पाहते आणि विचार करते, घ्या घ्या, खरा खरेदी करा, दागिन्यांची खरेदी करा, कपड्यांची खरेदी करा, सगळ्याची वाट लावायला मी इकडे बसलेलीच आहे. आता हे दागिने, हे कपडे याच्या उपर मी वरती आलेली आहे. पहिले या दागिने आणि कपड्यांचा मला खूप शौक होता, पण आता या सगळ्यामध्ये या सगळ्याच्या पलीकडे घेऊन मुक्ताचा बदला हा एकच माझा आता हेतू आहे. असं म्हणत सावनी आता हे सगळं पाहत असते. तोपर्यंत तिकडे आता मुक्ताने हार सिलेक्ट करून झालेला असतो. मुक्ता हार घेते, इंद्रा हार घेते, सगळ्यांची खरेदी होते. तोपर्यंत मिहीर येतो. मिहीर आल्यावरती इकडे आता इंद्रा म्हणायला लागते, काय रे मिहीर, तू कसा काय इकडे? यावरती मुक्ता म्हणते, मम्मी मी त्याला बोलवून घेतलं. आता इकडे इंद्राला संशय येतो. आता ह्या मुक्ताच्या डोक्यामध्ये अजून काय चाललंय, म्हणजे आता अजून हिचा अभिषेकवरती संशय आहे का? अभिषेकवरती अजून संशय आहे म्हणून हिने याला बोलवलंय का? नक्की काय आहे हिच्या मनामध्ये हे काही इंद्राला कळत नसतं. इंद्रा म्हणते, काय ग मुक्ता, काय चाललंय? म्हणजे तुझ्या नंडेचं लग्न आहे, हे लग्न निर्विघ्नपणे पार पडावं असं तुला वाटतंय ना? यावरती मुक्ता म्हणते, नाही मम्मी, अहो निर्विघ्नपणे लग्न पार पडावं यासाठी मी इकडे मिहीरला बोलवलंय. इंद्रा म्हणते, काय मिहीर काय करणार आहे? यावरती मुक्ता सांगायला लागते, मी अभिषेक आणि आता इकडे कोमलसाठी इतकं भन्नाट सरप्राईज ठेवलंय ना, असं त्या सरप्राईजसाठी मी याला बोलवलंय. म्हणजे कसं आहे, मी आत्तापर्यंत अभिषेकवरती दरवेळेला संशय घेत होते ना, तर आता मला असं वाटतंय की अभिषेकला या सगळ्यामध्ये काहीतरी छानपैकी मी सरप्राईज द्यावं, जेणेकरून ते आत्तापर्यंत मी त्याच्यासोबत जे काही वागले ना ते सगळ्या गोष्टी आता माझ्या पूर्णपणे हे होतील. असं म्हटल्यावरती इंदिरा विचार करते, नक्की हिच्या डोक्यात काय आहे, खरंच हिला सरप्राईज द्यायचं आहे ना. मग आता ती आता मिहीर आणि लकी या दोघांना घेऊन रूममध्ये जाते. ते रूममध्ये गेल्यावरती इकडे स्वाती म्हणते, काय गं मम्मी तुझं का तोंड पडलं? त्यावरती इंदिरा म्हणते, काय गं ह्या मुक्ताचं काय कळत नाही, कधीहीच डोकं सटकल आणि कधीही काय करल मला कळत नाही आहे. मला वाटतंय की ही मुक्ता काहीतरी चुकीचं नाही ना करणार. स्वाती म्हणते, नाही गं मम्मी, आता बघितलंस ना किती ह्यांनी ती तयारी सगळी करत आहे, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस, ती असं काही करणार नाही की ज्याच्यामुळे पुन्हा आपल्याला त्रास होईल. असं म्हणत इकडे आता ती इंद्राला समजवत असते. इंद्राला ज्या वेळेला ती समजवत असते त्यावेळेला आता इंद्रा म्हणते, नाही गं मला विश्वासच नाही बसत या गोष्टीवरती. त्यावरती स्वाती म्हणते, मम्मी तू ठेव विश्वास, असं नाही काही मुक्ता करणार. तोपर्यंत सावनी विचार करते, नाही नाही मला मुक्तावरती विश्वास ठेवून नाही चालणार, मला या मुक्ताला सगळ्यामध्ये आता लक्ष ठेवायलाच पाहिजे आणि तिच्यावरती लक्ष ठेवून मला आता ही गोष्ट करायलाच पाहिजे. काहीही झालं तरी ही मुक्ता काहीही करू शकते. म्हणून आता मिहीर, लकी आणि मुक्ता हे तिघजण ज्या रूममध्ये गेलेले आहेत त्या रूममध्ये आता इकडे सावनी जायला निघते, जेणेकरून त्यांचं बोलणं ऐकावं. आता मुक्ताने अचूक प्लॅन केलेला असतो आणि या प्लॅननुसार आता इकडे सावनीला अडकवण्यासाठी हे सगळं मुक्ताने केलेलं असतं. मुक्ता आता मिहीर आणि लकी या दोघांनाही बोलवते आणि त्यांना सांगायला लागते, मी तुम्हाला इकडे का बोलवलंय तुम्हाला माहिती आहे का? यावरती मिहीर म्हणतो, बोल ना वहिनी काय झालंय? त्यावरती मुक्ता सांगायला लागते, अरे हे बघा, मी आज ज्या वेळेला अभिषेककडे गेले होते ना त्यावेळेला मी अभिषेककडून खूप मोठा पुरावा आणलेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मिहीर म्हणतो, पुरावा? कसला पुरावा? यावरती मुक्ता सांगते, हे बघ हे मिनी रेकॉर्डर, मी ज्या वेळेला अभिषेकच्या घरी गेले होते ना, म्हणजे अभिषेकच्या ऑफिसमध्ये बोलण्यासाठी, त्याच वेळेला अभिषेकने मिनी रेकॉर्डिंग करत ठेवलेलं होतं. मी त्याचं बोलणं सगळं रेकॉर्डिंग करत ठेवलं होतं आणि त्यामुळे आता आपल्याला सगळं त्याचं बोलणं याच्यामध्ये सापडलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच लकी म्हणायला लागतो, वा वहिनी, तू तर काय सगळं हे केलंस, हे तर अगदी भारी करून आणलेलं आहेस तू. चल आत्ताच्या आत्ता बाहेर चल, आपण सगळ्यांना जाऊन हे रेकॉर्डिंग दाखवूया. यावरती मुक्ता सांगायला लागते, नाही नाही, इतकी घाई करून आपल्याला चालणार नाहीये. म्हणजे कसं आहे, आपण हळदीपर्यंत थांबूया, हळदीच्या दिवशी आपण सगळ्यांना हे रेकॉर्डिंग दाखवायचं, कारण तोपर्यंत या अभिषेकचा पर्दाफाश सगळ्यांच्या समोर होईल. यावरती लकी सांगायला लागतो, वहिनी अगं नको, मी तुला सांगतोय या हळदीपर्यंत नको थांबूया, उगाचच परत हे पुरावे काही गेले बिले तर. मुक्ता म्हणते नाही, हळदीच्या दिवशी सगळे लोक असतील ना त्याच वेळेला या अभिषेकचा पर्दाफाश करायला धमाल येईल. असं म्हणत मुक्ताने सगळ्यांना तो रेकॉर्डर दाखवल्यावरती आता इकडे सावनी बाहेर येऊन उभी राहते. सावनी बाहेर येऊन उभी राहते आणि सावनी विचार करायला लागते की का, अरे बापरे, म्हणजे या मुक्ताला मी समजत होते तितकी ही आता याच्यापेक्षाही अतिशहाणी निघालेली आहे, काय करू या मुक्ताचं, असा विचार करत आता सावनी बाहेरून ऐकत असते. मुक्ता सांगते, मी त्याच्याकडे जेव्हा गेले होते ना त्याच वेळेला मी हे रेकॉर्डर माझ्या पर्समध्ये टाकून नेलं होतं. हे रेकॉर्डर पर्समध्ये टाकून नेल्यामुळे काय झालं, मला त्याच्याशी बोलता बोलता हे रेकॉर्डर ऑन करायला लागलंच नाही, ऑलरेडी ते ऑन झालं आणि तो जे काही बोलत होता ते सगळं सगळं मी याच्यामध्ये आता व्यवस्थित रेकॉर्ड केलंय. यावरती मिहीर म्हणतो, वा वहिनी वा, तुला ना एखाद्या डिटेक्टिव्ह कंपनीमध्ये असायला पाहिजे होतं, इतकी चांगली डिटेक्टिव्ह बनली असतीस ना तू. झालं, सावनीला आता इकडे पूर्णपणे भीती वाटायला लागते. सावनी विचार करते, तरी मी विचार करतेच, या मूर्ख अभिषेकनी एकतरी मूर्खपणा कसा नाही केला, या अभिषेकला काय करू आणि ह्या मुक्ताच्या हुशारीचं काय करू, ही दिवसेंदिवस जास्त हुशार होत चालले आणि तो अभिषेक दिवसेंदिवस जास्त चुका करत चाललेला आहे, असं म्हणत ती आता चिडलेली असते आणि स्वतःवरतीच रागराग करत असते. मिहीर म्हणतो, एक काम कर वहिनी, तू ते रेकॉर्डर माझ्याकडे दे, मी माझ्या रूममध्ये घेऊन जातो आणि सेफ ठेवलो. लकी म्हणतो, नको नको, तू माझ्याकडे दे, मी ते सेफ ठेवतो. यावरती मुक्ता म्हणते, तुमच्या दोघांच्या पेक्षा जास्त सेफ मी माझ्याकडे ठेवते. म्हणजे मी काय करते माहिती आहे का, हा आपल्या इथे फ्लॉवर वास आहे ना, हा बघ हा फ्लॉवर वास, असं म्हणत ती आता इकडे सावनीला फ्लॉवर वास दिसेल असा तो फ्लॉवर वास दाखवते आणि तो म्हणते, हा बघ हा फ्लॉवर वास आहे ना, या फ्लॉवर वासमध्ये मी आता ही रेकॉर्डर ठेवते. हा रेकॉर्डर याच्यात ठेवल्यावरती काय करते, मी हा फ्लॉवर वास माझ्या कपाटात ठेवते आणि कपाट लॉक करून टाकते, म्हणजे कुणाला संशयच येणार नाहीये. चालेल ना मिहीर, काय रे ठेवू ना ह्याच्यात, असं म्हणत ती मोठ्याने जरा ओरडते, जेणेकरून इकडे आता सावनीला ऐकू जाईल. सावनी विचार करते, आता काहीही करून मुक्ताने हा जो पुरावा त्या याच्यात ठेवलेला आहे तो पुरावा मला मिळायलाच पाहिजे, काहीही करून मला तो पुरावा मुक्ताच्या इथून काढून घ्यायला पाहिजे, असा विचार आता सावनी करत असते. तोपर्यंत इकडे आता मुक्ताने तो पुरावा दाखवून सावनीला अगदी बरोबर तिच्या समोर धरत तो आता धरून आतमध्ये ठेवून कपाटात लॉक करून ठेवलेला असतो. मिहीर म्हणतो, हे बघ वहिनी, अजूनही मला असं वाटतंय की हळदीपर्यंत थांबण्यात काही अर्थ नाही, आजच्या आज चल ना सोक्षमोक्ष लावू. यावरती मुक्ता म्हणते, नाही, मला ना चार लोकांच्या मध्ये त्याला ना सगळ्यांच्या समोर उघडं करायचं आहे, जेणेकरून तो आता कुणाचीही याच्या पुढे सुद्धा फसवणूक करायला नको. आता इकडे मुद्दाम सावनी वाकून टोकून पाहायला लागते, काय करू, कुठे ठेवला हिने पुरावा, हे सगळं मला आता पाहायला पाहिजे, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता पुन्हा जेव्हा तो पुरावा शोधायला मी इकडे येईन तेव्हा मी तो पाहीन. म्हणून ती टोकून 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 पाहायला लागते. मुक्ताने अचूक सावनीच्या समोर तो पुरावा ठेवलेला असतो. इथपर्यंतचं सगळं प्लॅनिंग अचूक होतं. या सगळ्यामध्ये मिहीर आणि लकी तिची योग्य ती साथ देत असतात. हे सगळं चालू असताना आता मात्र सावनी विचार करते, काय करू, जेणेकरून कसा हा पुरावा शोधून काढू, असा विचार करत सावनी गडबडलेली असते. मग आता मुक्ताने ते सगळं लॉक केल्यावरती सावनी आता विचार करते की मी हिच्या रूममध्ये कोणीही नसताना घुसेन आणि कोणीही नसताना मी बरोबर हा पुरावा मिळवेन. मुक्ता विचार करते की बरोबर आहे, माझा संशय अगदी खरा होता, म्हणजे सावनीवरती संशय घेणं हा माझा बरोबर निर्णय होता. ही सावनीच या सगळ्यामध्ये आहे आणि ही सावनीच या सगळ्यामध्ये या सगळ्या गोष्टी करते. फायनली मुक्ताला क्लू मिळालेला असतो, ते म्हणजे आता सावनीचा. म्हणून सावनीवरती आता मुक्ताचा संशय असतो आणि तो संशय खरा पण ठरतो. इकडे मग आता रूममध्ये ज्या वेळेला सागर येतो, मुक्ता सगळी घडलेली घटना सांगते आणि चोर आता चोरी करण्यासाठी येईल आणि बघा तुम्हाला दिसेल. यावरती सागर म्हणतो, नाही नाही, माझ्या घरच्यांच्यावरती मला पूर्ण विश्वास आहे. यावरती मुक्ता सांगते, मी घरातली व्यक्ती म्हटलं, घरचे नाही म्हटलं, ही आपल्या घरात राहते पण घरची नाहीये. असं म्हटल्यावरती सागर आणि मुक्ता दोघंजण लपून बसतात आणि आता सावनीला रूममध्ये शिरू देतात. सावनी येते कपाटामध्ये, आता कपाट खोलते, कपाट खोलल्यावरती आता ती त्या फ्लॉवर वासमध्ये हात घालते. फ्लॉवर वासमध्ये हात घातल्यावरती तिचा हात चांगलाच फ्लॉवर वासमध्ये अडकून पडतो. हात अडकल्यामुळे आता सावनीला तो हात काही बाहेर काढता येत नसतो. मग तो हात बाहेर काढण्यासाठी धडपड. या सगळ्यामध्ये मुक्ता तिकडे येते आणि टाळ्या वाजवत, सावनी सगळ्या प्लॅनमध्ये तू अचूक अडकलीस, आणि हात अडकलेल्या सावनीला खा अडकन एक मुस्काटीत मुक्ता ठेवून देते. सावनीचा हात त्या वासमधून निघता निघत नसतो. इकडे थोबाडावरती थोबाडीत पडलेली असते. तोपर्यंत कोळी कुटुंब बाहेर आलेलं असतं. कोळी कुटुंब बाहेर आलेलं आहे. इकडे आता सावनीचं भांडं फुटलेलं आहे. इंद्रा, स्वाती सगळ्यांच्या समोर हे आलेलं आहे.
आणि आता सावनीने सगळा गुन्हा कबूल केलेला आहे. त्यावरती मुक्ता सांगायला लागते, नागिण आहेस तू नागिण, मी तुला दूध पाजलं. सगळेजण मला सांगत होते की नको मुक्ता, या नागिणीला दूध पाजू नको, तरी मी कुणाचं काही ऐकलं नाही आणि तुझ्यासारख्या नागिणीला दूध पाजलं, खरंच खरंच मी चुकले. असं म्हणत असताना मग इंद्रा येते, स्वाती येते आणि धूमधडाक्यात सावनीची घरातून हकलपट्टी होते. हातामध्ये एक वास तसाच, एक हात वासमध्ये, एक हात एक गाल, एक हात गालावरती, अशा पद्धतीमध्ये आता इकडे सावनी घराच्या बाहेर असते. दार बंद केलेलं असतं आणि सावनी आपला हात वासमधून काढत असते. फायनली फायनली आता सावनीचं भांडं फुटलंय. यानंतर आता इकडे सागर अभिषेकला काय शिक्षा देणार हे सुद्धा येणाऱ्या भागातच कळणार.